गावात मरीमाई देवीचे मंदिर आहे. ही देवीचे ही देवीच सर्व गाडे ओढते असं मानलं जाते. खरं तर याची सुरुवात होते दसऱ्याच्या दिवसापासून. कोजागिरी पौर्णिमेच्या आधी चार ते पाच दिवस संपूर्ण गावामध्ये झाडणी फिरवल्या जाते आणि संपूर्ण गावात घरोघरी जाऊन झाडणीची पूजा होते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या मदतीने ह्या सर्व बैलगाड्या पाच दिवस उपवास ठेवणाऱ्या त्या व्यक्तीच्या माध्यमातून ओढल्या जातात. गावातील जुन्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे गावातील महामारी दूर करण्यासाठी ही पद्धत सुरू करण्यात आली होती. याच भावनेने गावाचे रक्षण व्हावे यासाठी दरवर्षीप्रमाणे ह्या बैलगाड्या ओढल्या जातात.